हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम मी हेमा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत स्वागत करते. आज मी नवीन व्हिडिओ असा घेऊन आलेला आहे. ट्रेसिंग पेपरचे सर्व काही डिझाईन्स हे पाहू शकता. तेथे काही एक म्हणजे ऑर्डर म्हणजे भरपूर सारे ऑर्डर आलेले आहेत, पण मला व्हिडिओ करायला त्यामुळेच टाईम भेटत नाही. पण इथे पाहू शकतात एकाच लेडीजचे हे सर्व डिझाईन्स आहेत. जवळपास हे दोन हजाराचे काहीतरी डिझाईन्स आहेत. त्या सर्व डिझाईन्स पूर्ण बंचेस त्यांनी घेतलेला आहे. असे जवळपास भरपूर त्यांनी मला बंचेसचीच मागणी केलेली आहे, कारण त्यांना स्वतःला बिझनेस करायचा असतो. त्यांना अशा डिझाईन्स घेऊन नंतर दुसऱ्या पेपरवरती ट्रेस करून त्यांना ते विकायचे असतात किंवा काही सेल करायचे असतात. त्यामुळे त्यांनी असे काही मागवलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची काही ओ एच पी शीट देखील त्या ताईंनी घेतलेली आहेत. आणि त्यानंतर काही ग्लूस्टिकच्या गन पण स्टिक पण त्यांनी मागवलेल्या आहेत माझ्याकडून. अशा प्रकारे ओ एच पी शीट आणि ग्लू स्टिक ह्या दोन आणि नंतर हे पूर्ण ट्रेसिंग पेपरच्या सर्व काही डिझाईनचा बंच असे त्यांनी मागवलेले आहेत. त्यांना सेल करण्यासाठीच हवे होते. किंवा अशा प्रकारचे काही ट्रेसिंग पेपरच्या डिझाईन तुम्ही माझ्याकडून घेऊन स्वतः देखील ट्रे सेल करू शकतात. दोन हजाराचा बंच घेऊ शकता. त्यामध्ये अजून माझ्या काही नवीन दिवाळीसाठी पण डिझाईन तयार झालेले आहेत. कुणाला दिवाळीसाठी पण घ्यायच्या असेल तर त्यांनी आत्ताच बुकिंग करून घ्या. लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पार्सल येऊन जाईल. त्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करून घ्या. दिवाळीच्या वगैरे सर्व ऑर्डर्स तुम्ही कन्फर्म करून घ्या. अशा ट्रेसिंग पेपरवर तुम्ही दिवाळीचे पण डिझाईन्स काही पुन्हा दिवे वगैरे असे भरपूर साऱ्या डिझाईन्स तुम्ही इथे घेऊ शकतात आणि स्वतः सेल वगैरे करू शकतात. घरी बसून तुम्ही हा बिझनेस स्टार्ट करू शकतात. खूप कमी पैशामध्ये हा बिझनेस तयार करू श सुरू होईल आणि खूप इझी आणि सोपा आहे. काहीही अडचण आली असेल तर मी नक्की त्यांच्या सर्वांच्या प्रश्नांचे कमेंटचे उत्तर देत असते. ते पाहू शकतात अशा प्रकारचे सर्व काही Tracing Paper मी येथे मी पॅक करत आहे. आता जवळपास यांच्या ह्या ट्वेंटी सेवन डिझाईन्स आहेत जवळपास. त्यांनी सर्वात मोठ्या काही डिझाईन्स, छोट्या असा पूर्ण बंचच त्यांनी माझ्याकडून मागवलेला आहे दोन हजाराचा. अजून काही माझ्याकडे नवीन डिझाईन आहेत, ते तुम्हाला देखील हवे असेल तर नक्की माझ्याकडून ऑर्डर करून घ्या. परत सध्या हा ट्रेंडिंगमध्ये बिझनेस चालू आहे. कुठे पण तुम्ही मिशो, फ्लिपकार्ट यावरती देखील तुम्ही सेल करू शकतात. सध्या सर्वजण ट्रेंड ट्रेंडिंगमध्ये येऊन अशा प्रकारे काही बिझनेस चालू केलेले आहेत. जसं की तुम्ही घरगुती बिझनेस करू शकतात किंवा तुम्ही शॉपमध्ये वगैरे त्यांना विचारून तेथे आप तुमच्या डिझाईन तुम्ही सेल करू शकतात. ऊलन रांगोळी मॅटचे काही तुम्ही तेथे त्यांना सॅम्पल पीस म्हणून घेऊन जाऊन दाखवू शकतात आणि तेथे तुम्ही त्यांना विचारू शकतात की तुम्ही अशा प्रकारे सेल करू करतात का, आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू दे करून देऊ. तर त्यांनी हो बोलले तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही त्यांना डिझाईन सेलिंगसाठी पण देऊ शकतात.
तुमचा घरी बसून फायदा आणि तुम्हाला एका गृहिणींसाठी खूप छान आणि सोपं असं हे बिझनेस आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कोणतीही गृहिणी सहज हे करू शकते असे आहे. अशा प्रकारचे Tracing Paper तुम्ही ऑर्डर करून स्वतः बिझनेस करू शकतात. तुम्हाला काहीही डिझाईन काढण्याची गरज नाही पडणार आहे. ते स्वतः वगैरे कोणताही तुम्ही खाली जे काही बेस तुम्ही यूज कराल त्यावरती हे डिझाईन तुम्ही आखून घेऊ शकतात आणि सहज त्याच्यावरती वुलन तुम्ही कोणत्याही कलरने प्रोव्हाइड करू शकतात. त्यामुळे खूप सिम्पल आणि खूप छान असा बिझनेस आहे आणि कमी पैशात होणारा बिझनेस आहे. तुम्हाला जर किट देखील हवे असेल तर ते देखील मी प्रोव्हाइड करून देईल. पहा, अशा प्रकारे काही माझे पेपरचे डिझाईन्स आहेत. लवकरात लवकर असे ट्रेसिंग पेपरच्या डिझाईन्सची ऑर्डर बुकिंग करून घ्या, कारण दिवाळी आलेली आहे. दिवाळीनंतर काही दिवस ट्रेसिंग पेपरची ऑर्डर बंद केली जातील, कारण गावी जाणार आहे, त्यामुळे काही दिवस दिवाळीनंतर बंद झालेले असतील. त्यामुळे आत्ताच लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करून घ्या. काही विचार न करता तुम्ही स्वतः हे Tracing Paper घेतल्यानंतर यामध्ये तुम्ही सेल देखील करू शकता. ती Tracing Paper तुम्ही विकू पण शकतात. अशी हे डिझाईन्स आहेत, तुम्ही त्याच्यातून भरपूर फायदा करू शकतात. जवळपास मी भरपूर महिलांना ह्या Tracing Paper डिझाईन किंवा मटेरियल प्रोव्हाइड केलेला आहे. त्यांच्याकडून एवढ्या कमेंट आलेल्या आहे की ताई तुमच्याकडून डिझाईन घेऊन आम्ही जवळपास दहा ते बारा हजार कमवलेले आहेत. ताई खूप छान आहेत, अजून नवीन डिझाईन आलेले असतील तर मग आम्हाला परत सांगा, मॅसेज करा असे ते बोलतात. आणि खरंच त्यांनी परत मला रिटर्न अशी ऑर्डर भरपूर साऱ्या दिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही पण आत्ता हे दोन हजार इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही भरपूर साऱ्या अशा डिझाईन्स स्वतः सेल करू शकतात. भरपूर तुमची प्रॉफिट होईल ह्यामध्ये. तुम्ही स्वतः हे इन्व्हेस्ट केलेले पैसे दुसऱ्याकडून काढून घेऊ शकतात किंवा तुम्ही विकू शकतात, कारण बिझनेस हा सध्या ट्रेंडमध्ये आलेला आहे, नंतर खूप चालेल हा बिझनेस. त्यामुळे लवकरात लवकर सर्व महिलांनी हा बिझनेस सुरू करा आणि खूप सोपा आणि इझी आहे. याला शिक्षणाची काही अट नाही किंवा कोणाला कसा बिझनेस करायचा काय नाही सर्व काही समजून जाईल असेच हे डिझाईन्स आहेत. तुम्ही घरबसल्या हा बिझनेस करू शकतात. ह्या सर्वात मोठ्या डिझाईन आहेत. अशा दोन डिझाईन मोठ्या त्यांनी मागवलेल्या होत्या, पाहू शकतात. अशा पद्धतीने माझी सर्व आता डिझाईन्स पॅक झालेले आहेत. आणि पहा एवढ्या डिझाईन्स आहेत त्या त्यांच्या सर्व काही. खूप साऱ्या ताईंनी असा बंचच माझ्याकडून ऑर्डर केलेला आहे. लवकरात लवकर तुम्ही पण ऑर्डर करून घ्या आणि प्लीज एक लाईक करत चला आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीला शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल आणि घर बसल्या त्यांना पण बिझनेस करायची एक ऊर्जा भेटेल. त्यामुळे लवकरात जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि प्लीज एक लाईक करा, कमेंट करत चला व्हिडिओ कसा वाटला काय नाही त्यावर, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनवर क्लिक करा. असे सर्व माझ्या सर्व काही डिझाईन्स आहेत या, आणि ग्लू स्टिक आणि ओ एच पी शीट अशा त्या ताईंच्या काही ऑर्डर होत्या. जवळपास तीन हजाराची त्या ताईंची ऑर्डर होती.
अशा प्रकारे मी आता इथे पॅक करणार आहे. या बघा, अशा प्रकारे मी सर्व डिझाईन्स यामध्ये पॅक करून पार्सल आता द्यायला जाणार आहे. लवकरात लवकर त्यांना भेटेल. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.